ते यल्लमाची परडी भरण्यासाठी काय काय लागतंय? त्या ठिकाणी तांदूळ आहे, तांदूळ, आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कांदापात, अख्खी वांगी, हार, नारळ, लिंबू, केळी, नैवेद्याला वटी, वटी व पानं, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी, खोबरं, नारळ आणि हा एक नैवेद्य भाकरीचा, भाकरी, त्याच्यावर भात, वांग्याची भाजी आणि खरडा आहे. आता भंडारा सर्व परड्यांना लावायचा आहे.
सकाळी सकाळी कोंबड्याने बाग दिली, रानातील कोकिळाच्या मुखी बोली आली, आहो मुखी बोली आली.
आंबील आणि घुगऱ्या याचा पण नैवेद्य यल्लमाला लागतो आणि हा नैवेद्य पण आपण परडी भरताना करावा लागतो.
यल्ला तुझी माझी कशाला गोड आरती.